आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. अजित पवारांचे आमदार चेतन तुपे शरद पवारांच्या भेटीला गेले, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. पवारांच्या मोदी बागेतील निवासस्थानी चेतन तुपे पोहोचले होते. शरद पवारांच्या कार्यालयामध्ये भेटीगाठीचं सत्र सुरूच आहे. राजकीय अर्थ काढू नये असं म्हणत भेटीनंतर तुपे यांनी या भेटीवर स्पष्टीकरण दिलंय. आमचे कौटुंबिक संबंध असल्याचंही तुपे म्हणाले. दरम्यान शरद पवारांच्या भेटीनंतर चेतन तुपेंनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
आमची रयत शिक्षण संस्थेच्या कामकाजाची चर्चा झाली. काही निधी संस्थेकडून आला आणि काही सुधारणा आम्हाला शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या दृष्टीने करायच्या, त्या संदर्भात साहेबांनी आज मला या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्याचं मार्गदर्शन साहेबांनी मला केलं आणि काय पद्धतीने आपल्याला पुढं रयतच्या या विद्यार्थ्यांच्या अधिक चांगल्या शिक्षणासाठी काय काय करता येईल याचं मार्गदर्शन साहेबांनी आता मला केलं.
इतर काही चर्चा झाली आमदार साहेब?
नाही, इतर साहेब आमच्या सर्वांचेच आहेत, त्याच्यामुळं साहेब अगदी घरातली व्यक्ती असल्यासारखे आहेत आमच्या सगळ्यांच्या, त्याच्यामुळं आणि राजकारण हा विषय नसतोच कायम.
राजकीय किंवा इतर चर्चा कुठलीही?
साहेबांचे आणि माझे कौटुंबिक सुद्धा संबंध आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीलाच राजकारणाशी जोडू नये.
पुन्हा एकदा पवारांनी एकत्रित यावं कुटुंबाने, पक्षाने, असं आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, जवळचे म्हणून तुम्हाला वाटतंय?
ते तर पवार नेहमीच सांगतायत, दोन्ही पवार सांगतायत, भेटतायत एकमेकाला, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतायत, त्याच्यामुळं त्यांच्या ज्या आहेत त्या सगळ्या महाराष्ट्राची इच्छा असेल ते त्याप्रमाणे ते करतील.